आमच्या मागं भरपूर आटत होतं, भरपूर संकट येत होती, कुठलंही काम करू द्या आम्हाला यश नव्हतं. पण ज्यावेळेस आम्ही पहिली वारी टोलनाक्याच्या पुढं गेल्यापासून अक्षरशः तुम्हाला सांगतो लवणीत गोळा आला होता. आलता का नाही? पॅन्टीच्या वरनं रुमाल आवळून बांधला, पाय असा गुडघ्यातनं वाकत नव्हता, सरळ पाय उचलून टाकायचो, लांगायचो. पण जोपर्यंत देवाचं दर्शन होत नाही तोपर्यंत कुठं थांबलो नाही, खचलो नाही, काय देखील नाही. पण एवढं आहे की आज मी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण घेतो. त्या वारीला माझा एवढा अपघात झाली, त्रास झाला, लवणीत दुखलं, टाचा दुखत होत्या. त्या परमेश्वरानं तेवढी एक वारी माझ्याकडं झाल्यापासून ती त्रास माझा दूर केला. आज तागात माझी टाच गुडघा दुखत नाही. नमस्कार मित्रांनो, तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि तुमच्या कविता ताईला ही आत्ताच वड्या तळून काढलेलं तेल गरम गरम भेंडीला वतताना चटका बसला आहे का नाही? पोळलं, आपल्या भाषेत पोळलं म्हणायचं आणि सुशिक्षित भाषेत चटका म्हणायचं.
आज करायच्या होत्या चपात्या, मग म्हणलं आतलं बाहेर बाहेर नाच करून तर घ्या हो, शनिवारचा स्वयंपाक करून तिला, कारण की जायचं आहे आता बघा दवाखान्यात. एक सलाईन लावून आल्याशिवाय तुमची कविता काय जरा खणखणीत होत नाही. होय,
खणखणीत करायचं बी कारण आहे हो की आपल्याला जायचं आहे स्वामींच्या दर्शनाला. तुम्ही म्हणचाल फिरायला तुम्ही सोकलाय, फिरत नाही. आपली तिसरी वारी चालत जायचे
जी नवस आहे ती पूर्ण करायचं आहे आपल्याला. होय,
तर आपल्याला चालत जायचं आहे सोलापूर ते अक्कलकोट. मग हिला म्हणलं आता इकडं आलो तो रविवारी चिंचणीवरनं जरा ताणतणाव दगदग ही होतच असते, त्यामुळं माणसाला जरा कमजोरी येते. त्यात आपल्या मागं आलेल्या मसाल्याचं काम, तुपाचं काम, म्हणजे तिला सवडच नाही की असं रेस्ट घ्यायला बसायला.
मसाले
मग आता आली तिला कणकणी. सकाळपासनं म्हणतोय जाऊ दवाखान्यात, जाऊ दवाखान्यात, पण सकाळपासनं आज कसं होतं, गावात इलेक्शन होतं, मी पण गावात गेलेलो आलोय आता, त्यामुळं म्हणली संध्याकाळी जाऊ.
इकडे येते माहित.
मग आता हिला घेऊन जायचं आहे. आणि सगळ्यात ज्यादा आज तुमच्या कमेंट जे आलेत का नाही, खरंच तुम्ही कमेंट केलेले आहे बरं का, खूप छान आहे त्या आज सकाळच्या व्हिडिओला, कारण ही सगळ्यात जास्त जीव लावते आहे का ताई. बरेच ताईंनी दादाने विचारलंय की खरी मम्मी तुझी कोणती आहे, सगळ्यात जास्त माया कोण करतं तुझं?
सगळीच करते, ती पण मम्मी करते, ही पण मम्मी करते, है ना? आम्ही दोघी पण तुझी लय माया करतो ना. लय चांगली आहे व लाडू माझा लय गोड आहे, चिमणी माझी.
तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं मेन कारण किंवा मुद्दा बरं का, आमच्या दोघं भावात फक्त एवढीच मुलगी आहे.
ज्योतीला ज्योतीला भेटा.
त्यामुळं सगळी जी पोरं देखील माया करते ती. पोरांनाही एक दिवस नसली तर करमत नाही.
सगळी माया करते ती. तेवढंच आहे बारकं लेकरू आता घरात, दुसरं कोण आहे का?
अगं बारका आहे ते आहे, पण पोरगी तेवढीच आहे ना. जीव लावायला लेक पाहिजे आणि लेकीची माया करायचं म्हणलं तर तेवढंच एक लेकरू आहे की आपल्यात. तर आपल्यात दुसरी पोरगी आहे का?
नाही.
या आमच्या दोन भावात आणि ह्या दोघीत म्हणलं तर तेवढंच एक लहान लेकरू आहे आणि ती बी पोरगी. आम्हाला दोन मुलं जायती आणि ती त्यांना झालेली मुलगी, पण तिला कधी आम्ही त्यांचं म्हणत नाही, आमचंच म्हणतो. आणि आमची जशी ती दोन आहे ती तशी ही तिसरी आहे. आम्ही तिन्ही लेकरं समान धरतो, हे पण तुम्हाला सांगितलं. बरं जाऊ द्या, ही विषय काढला की त्या डोळ्यात आलंय पाणी, मला काय तिला रडवायचं नाही. तर आपल्याला जायचं आहे बघा अक्कलकोटला चालत.
होय, अक्कलकोटला जायचंय चालत. मगाशी त्यांना म्हणलं जाऊया आता, आपण जी बोललोय ती पूर्ण करूया, आपल्या वचनाला आपण जागूया. स्वामी जसं त्यांच्या वचनाला जागलं तसं आपण आपल्या शब्दाला जागूया. स्वामींनी आपल्याला चांगला मार्ग दाखवला, स्वामींनी आपल्याला अडचणीतनं काढलं, चांगला मार्ग दाखवला. त्यांच्या आशीर्वादानं सगळं काय आपलं व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे. मग आपण का मागं पडायचं सांगा बरं?
नाही मित्रांनो, मागंदी जायचं होतं पण अनेक अडचणी येत गेल्या, त्यामुळे जरा राहिलो. आणि त्यात आमचं म्हणणं काय होतं की जरा पाऊस कमी झाल्यावर जायचं, त्यात परत गारठं पडायला लागलं आणि त्यात आम्हाला येतो म्हणले होत्या सासूबाई, पण त्यांना जरा गारठ्याचा त्रास जास्त होतो, त्यामुळे त्यांना नको म्हणलं.
नाही जुळत. हा,
तर आता उद्या जाताना बघा आम्ही तिघंजण जाणार आहे. त्यात अजून एक येतो म्हणलेत,
अजून कसं फिक्स नाही बरं का? नाही नाही, अजून काय तसं फिक्स नाही बरं का तिसऱ्याचं. तर ते तिसरं कोण आहे काय नाही तुम्हाला मी व्यवस्थित सांगेन. जरा होय नाही होय नाही चाललंय या. बघू आता काय होतंय काय नाही पुढच्या पुढं. होय होय,
तेव्हा कोण येऊ न येऊ, पहिल्या स्टार्टला आम्ही दोघं गेलो, स्वामी आमच्या संग होतं. तसं आता पण दोघं गेलो तर स्वामी आमचं त्यांच्यापर्यंत येतो, रक्षण करणार आहेत, आमच्या संग येणार आहेत. आम्हाला त्यांच्याकडे जायची ओढ आहे आणि त्या रस्त्यानं चालत जाताना भीती मनात गुंजभर नाही.
अजिबात नाही. काय असेल ती स्वामी काय करते ते
कारण तुम्हाला मी ह्याच्या आधी बी सांगितलं ना, आता अजून डबल सांगतो, ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा चाललो होतो त्यावेळेस मनात लई भीती होती की एवढ्या रातचं आपण चाललोय, म्हणजे रातचं म्हणजे किती पहाटे 4ला निघालो होतो, तर कोण आपल्याला धरतेली वाटत मारतेली. आपण दिवसात जायचं नियोजन केलं होतं, पण दिवसा कसं होतं उन्हामुळं जादा त्रास होतोय म्हणून म्हणलं चला जाईल तेवढंच जाईल, दिवस उगवस तर आपण 10 किलोमीटर जाईल, 11 किलोमीटर जाईल. तर 10 वाजेपर्यंत कुत्र्याच्या रूपात स्वामी आमच्या संग होत.
आमच्या सगळं
साक्षांत दर्शन झालं हो. एखाद्याला मागून देवाचं दर्शन होत नाही, पण आम्ही न मागता आमच्या संग दर्शन झालं आणि देव आमच्या संग आला. इकडं आहे आम्हाला वेळ लागला.
कळलंच नाही आम्हाला.
तसं कळलं की जिथं थांबल तिथं स्वामी चला म्हणलं की ते आमच्या पावलावर पाऊल ठेवून चालत होतं.
पण एक चुकी आमच्याकडून झाली, ती आज मी तुम्हाला सांगतो की जिथं आम्ही चहा प्यायला हिला थांबलो तिथं काय तर त्यांना आम्ही खायला दे पाहिलं होतं, पण त्यावेळेस झालं कसं की बरेचशीच कुत्री त्यावेळेस त्यांच्या अंगावर तिथं धावून गेली आणि ते काय असा हायवे क्रॉस करून पलीकडे जी गेलं ती परत आम्हाला दिसलंच नाही. तर आम्ही भरपूर हुडकलं पण कुठं रोडनं दिसलंच नाही.
तर दिसलंच नाही तर.
ती चुकी आमच्याकडून झाली की आम्ही त्यांना कुठंतरी, पण तसं आम्ही मित्रांनो काय नेलं पण नव्हतं की एखादी चपाती बांधून नेली टाकावं असं काय आमच्या संघ नव्हतं. फक्त आमच्या संघ काय होता, एक टावेल आणि जर्किंग तेवढी आमच्या संघ होती बाकी काय देखील नव्हतं, पाण्याची बाटली पण नव्हती.
बाकी काय नाही. अनुभव येतो ते खरंच एक धडा शिकवून जातो माणसाला. असू द्या काय असेल ते त्यांच्या आशीर्वादानं. चूक जरी झाली तरी पदरात घेणार ती जायचं, आणि नाही जरी चूक झाली तरी पदरात घेणार माझं स्वामी जायचं.
नाही मित्रांनो, अनुभव एक ही आमच्या जीवनातला फार मोठा आहे की त्यावेळेस आमच्या मागं भरपूर आटत होतं, भरपूर संकटं येत होती, कुठलंही काम करू द्या आम्हाला यश नव्हतं. पण ज्यावेळेस आम्ही पहिली वारी टोलनाक्याच्या पुढं गेल्यापासून अक्षरशः तुम्हाला सांगतो लवणीत गोळा आला होता. आलता का नाही? पॅन्टीच्या वरनं रुमाल आवळून बांधला, पाय असा गुडघ्यातनं वाकत नव्हता, सरळ पाय उचलून टाकायचो, लांगायचो. पण जोपर्यंत देवाचं दर्शन होत नाही तोपर्यंत कुठं थांबलो नाही, खचलो नाही, काय देखील नाही. पण एवढं आहे की आज मी तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण घेतो. त्या वारीला माझा एवढा अपघात झाली, त्रास झाला, लवणीत दुखलं, टाचा दुखत होत्या, त्या परमेश्वरानं तेवढी एक वारी माझ्याकडून झाल्यापासून ती त्रास माझा दूर केला. आज तागात माझी टाच गुडघा दुखत नाही. आणि मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला सांधेवातीचा त्रास आहे, तुम्ही ज्यावेळेस जादा चालचाल त्यावेळेस तुम्हाला ते त्रास होणार. खऱ्या मनानं, खऱ्या स्वच्छ मनानं, भक्तिभावानं एखाद्या देवावर विश्वास ठेवून तुम्ही जर ते देवावर विश्वास ठेवून पूजा करा किंवा काही मागा, तुमच्या हाकेला देव धावतोय. आणि ती प्राचित त्यावेळेस माझ्या संग घडलं.
मला मिळाले आम्हाला ती फळं असू द्या काय असू द्या सगळं काय आम्हाला मिळालं.
अधिक.